लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Palus section एकमधील सहाय्यक अभियंता राहुल कराडकर यांचे दफ्तरी दिरंगाई गैरवर्तनाचा प्रकार समोर आल्याचं दिसून येत आहे. राहुल कराडकर हे हेडक्वार्टरला राहत नसल्याने ग्राहकांच्या सेवेवरती त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पलूस हे एम I D C व तालुक्याचं ठिकाण असल्याने त्या ठिकाणी अतितातडीची सेवा देणे गरजेचं आहे. मात्र ते मुख्यालयात राहत नसल्याने त्यांचे त्यांच्या काही परमनंट कर्मचाऱ्यांवर नियंत्रण नसल्याने रात्री अपरात्री फॉल्ट झाल्यास कंत्राटी कर्मचाऱ्यांना जीव धोक्यात घालून काम करावे लागत आहे. कर्मचाऱ्यांसोबत त्यांचा गैरव्यवहार दिसून येतो. बेशिस्त बोलणे, बेशिस्त वर्तन यामुळे कर्मचाऱ्यांवर अन्याय होत आहे. तसेच ग्राहकांना सुद्धा अर्वाच्य भाषेत बोलणे चालू असल्याने ग्राहकांकडून फार मोठी नाराजगी व्यक्त होत आहे. या चुकीच्या व्यवहारामुळे महावितरण कंपनीला गालबोट लागले. या अगोदरही ते याच पदावरती पाच वर्ष होते आणि आता पुन्हा त्याच पदावर पलूस सेक्शनला बदली होऊन आल्यावर त्यांना त्यांच्या कर्तव्याचा विसर पडलेला दिसून येत आहे. या अगोदर याच चुकीच्या कामामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जीव गेला होता. त्यामुळे या चुकीच्या कामामुळे पुढेही पलूस सेक्शन एकमध्ये जीवितहानी होण्याची शक्यता टाळता येत नाही. तसेच त्यांनी अशी बरीच कामे जसे की पोल शिफ्टिंग, कनेक्शन यांसारख्या बऱ्याच कामांमध्ये स्वतःचा आर्थिक स्वार्थ साधून महावितरण कंपनीचे आर्थिक नुकसान झाल्याचं दिसून येते. अशा गैरवर्तन करणाऱ्या अधिकाऱ्याला वेळीच तात्काळ बदली करावी किंवा निलंबित नाही केले तर आमरण उपोषण व आंदोलन करण्याचा इशारा महावितरण संघर्ष समिती अध्यक्ष श्रीदास होनमाने यांनी दिलाय.
नमस्कार, मी श्रीदास विलास सोनमाने आज आपणासमोर महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून एक विषय घेऊन येत आहे. विषय पलूसचे सहाय्यक अभियंता कराडकर, राहुल कराडकर हे महावितरणमध्ये पलूस एक सेक्शनला कार्यरत आहेत. गेल्या दहा वर्षापूर्वी ते त्याच खुर्चीवरती कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होते. साधारण चार ते पाच वर्षाचा कार्यकाल तिथं त्यांनी काढला असेल. आता नंतरही ते त्याच खुर्चीवरती सहाय्यक अभियंता म्हणून नियुक्ती झालेले आहे. साधारण एक वर्षभर झालं ते कामकाज करत आहेत. परंतु गेल्या दहा वर्षापूर्वीचा जुना सर्व ग्राहकांची कॉन्टॅक्ट असल्याने ह्या कॉन्टॅक्टचा गैरफायदा घेऊन एम I D C हा पलूसमधील सेन्सिटिव्ह एरिया आहे, तिथे एक मिनिट सुद्धा लाईट जाऊन चालत नाही. लोकांचा उदरनिर्वाह किंवा उद्योजकांचा इन्कम सोर्सची साधनं फार मोठ्या प्रमाणात तिथून चालतात. अशा एम I D C एरियामध्ये ह्यांचा फार मोठा भोंगळा प्रकार चालू आहे. दोन दोन तीन तीन तास लाईट तिथं ऑफ केली जाते. वास्तविकदृष्ट्या दोन हजार तीन कलम छप्पन्न परिशिष्ट क्रमांक सेहेचाळीस चारशे ऐंशी दिनांक सहा पाच दोन हजार पाचच्या जी आरनुसार बऱ्याच कलमानुसार एक अर्धा तास जरी लाईट गेली तर प्रति ग्राहकाला पन्नास रुपये प्रति तासाला हा शेतकऱ्याला भरपाई दिली जाते. तर इंडस्ट्रियल एरियामध्ये त्या इन्कमच्या पटीत तो भरपाई दिली जाते, परंतु दोन दोन तीन तीन तास लाईट बंद करून हा सरळ हुकुमशाही पद्धतीचं काम केलं जातं. त्याचबरोबर बरीच बोगस प्रकरण किंवा बरेच काय भोंगळा कारभार कराडकर साहेबांचा त्या माध्यमातून तिथं चालू आहे. ते राहायला कराडकर साहेब हे कराडला आहेत. आता वास्तविकदृष्ट्या महावितरणचा जो अधिकारी आहे तो चोवीस तास ड्युटी देणं बंधनकारक असते. याचा अर्थ काय की रात्री अकराला, बाराला, एकला जरी सप्लाय गेला तर तो सप्लाय तात्काळ चालवावा म्हणून शासनानं त्यांना हेडक्वार्टरला राहण्यास बंधनकारक केलेलं आहे. परंतु कराडकर सर एकही दिवस पलूसमध्ये राहायला आलेले नाहीत. त्याचबरोबर त्यांचा ग्राहकांशी अर्वाच्य भाषेत बोलण्याचा फार मोठ्या प्रमाणात बोलण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच तिथल्या बरेच ग्राहकांचे आमच्या ऑफिसला येऊन भेट देऊन आमच्या समितीला त्यांनी पत्रव्यवहारही केला किंवा त्या ग्राहकांनी त्यांच्या होणाऱ्या अन्यायावरती आवाज उठवण्यासाठी आम्हाला वारंवार विनंती केली. त्यामुळं कराडकर साहेब जर सुधारणा या पद्धतीनं नाही झाली, त्याचबरोबर कनेक्शनला आर्थिक मागणी केली जाते. पोल शिफ्टिंग करायचं असलं तर विना मंजुरीचा पोल शिफ्टिंग केला जातो. अशा प्रकारे त्या साहेबांचं भरपूर काही चुकीचं कामकाज चालू आहे. ते कामकाजात सुधारणा व्हावी अशी महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही एकदा त्यांना विनंती करू इच्छितो. तर समजा विनंतीला आपल्याला मान नाही देण्यात आला तर महावितरण संघर्ष समितीच्या मार्फत ताकिदी कशी द्यायची ही चांगलं आम्हाला गेले पाच वर्ष झालं आम्ही आमच्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवून महावितरण संघर्ष समितीच्या संघर्षासाठी, ग्राहकांच्या फायद्यासाठी संघर्ष केलाय. तर तो संघर्ष आमच्या पाचवीला पुजलाय आणि अशा अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करतो की सुधारणा लवकरात लवकर व्हावी. नाही सुधारणा झाली तर आम्ही आमच्या पद्धतीनं सुधारणा करण्यास आपणास भाग पाडू. वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमची नम्रतेची विनंती आहे की अशा काही चुकीच्या अधिकाऱ्यांना पाठीशी न घालता त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करून योग्य तो लोकांना न्याय द्यावा अशी आमची नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report, seven star news.